सकाळी आपल्याला बऱ्याच वेळेला प्रश्न पडतो कोणता नाश्ता करायचा. इथे मी मटारचा नाश्ता करून दाखवणार आहे. हेल्दी आहे, पौष्टिक आहे आणि टेस्टी आहे. तुम्ही टिफिनच्या डब्याला सुद्धा मुलांसाठी करून देऊ शकता. आता मटार कसे आहे, बरेच प्रमाणामध्ये मटार मिळतात म्हणून मटारचा इथे वापर करत आहे. ताजे मटार घ्यायचे, त्यामध्ये अद्रक टाकायचं, मिरची टाकायची आपल्याला आणि तुम्ही लसणाचा सुद्धा त्यामध्ये वापर करू शकता, पण मी लसण त्यामध्ये टाकले नाही आहे. आणि नंतर आपल्याला झाकण लावून काय करायचं आहे, त्याची अशी बारीकशी अशी पेस्ट करून घ्यायची आहे. सुरुवातीला आपल्याला असाच मिक्सर फिरवून घ्यायचा आहे, म्हणजे दाणे जे असतात ना ते थोडे मॅश होऊन जातात आणि लागेल तसं आपल्याला त्यामध्ये पाणी टाकायचं आहे. आता थोडं याच्यामध्ये परत पाण्याचा वापर केला आहे, थोडं पाणी टाकायचं आणि आपल्याला सरसर असं फिरवून घ्यायचं आहे. आता मिक्सर आपला पूर्ण फिरवून घेतलेला आहे आणि अशी बारीकशी अशी आपल्याला पेस्ट करून घ्यायची आहे. इतपत आपल्याला पेस्ट करायची आणि हीच पेस्ट आता आपल्याला एका गंजामध्ये काढून घ्यायची आहे. एका पॉटमध्ये मी काढून घेतलेला आहे. एकच वाटी मटार वापरले आहे. तुम्हाला जास्त वाटत असेल तर त्याप्रमाणे तुम्ही अंदाज घेऊ शकता. आता एका वाटीला किती लागेल म्हणून तसं प्रमाण सांगत आहे. आता एकच वाटी मी इथे रवा घेतलेला आहे आणि अर्धी वाटी इथे तांदळाचं पीठ घ्यायचं आपल्याला आणि सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. संपूर्ण मिक्स झाल्यानंतर त्यामध्येच आपल्याला थोडंसं टेस्टसाठी म्हणून थोडं दही टाकायचं आपल्याला आणि पूर्ण कालवून घ्यायचं आणि नंतर आपल्याला झाकून ठेवायचं आहे. 10 मिनटं झाकून ठेवायचं आपल्याला. तोपर्यंत मी आता मसाला करून दाखवत आहे. एका वाटीमध्ये तेल घ्यायचं आणि तेल घेतल्यानंतर त्यामध्ये आता आपल्याकडे जे पावभाजी असते ना, पावभाजीचा 1 चमच इथे मसाला वापरलेला आहे. मसाला हा तिखट असतो म्हणून एकच चमच घेतलेला आहे आणि त्यामध्ये थोडंसं तिखट टाकायचं आपल्याला आणि किंचित आपल्याला मीठ टाकायचं आहे आणि सगळं साहित्य आपल्याला एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे. हा आपला मसाला झालेला आहे आणि याचा उपयोग समोर मी तुम्हाला सांगणारच आहे कशा प्रकारे त्याचा उपयोग करायचा म्हणून. आणि नंतर आता आपल्याला 15 मिनटंसुद्धा झालेले आहे आणि त्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला बॅटर तयार करून घ्यायचं आहे. एकदम पाणी टाकायचं नाही, परत जसं लागेल तसं आपल्याला पाणी टाकायचं. इथे मी 2-3 वेळा असं पाणी टाकलेलं आहे आणि असं सरसरीत भिजून घेणार आहे, म्हणून हा व्हिडिओ थोडासा मोठा केलेला आहे. नंतर त्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आपल्याला आणि सोडा टाकायचा. जेव्हा आपण करतो ना बेकिंग सोडा घेऊन त्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आणि पूर्ण आपल्याला एकसारखं करून घ्यायचं, हलकं करून घ्यायचं आहे. बघा, एका साईडला न्यूरलेक्सचा तवा गरम करायला ठेवायचा, त्यावर तेलसुद्धा लावायचं आणि नंतर आपल्याला पाणी टाकून आपल्याला थंड करून घ्यायचं आहे.
तवा चांगला तापला तरच यावर आपल्याला तेल आणि पाणी टाकायचं आहे. नंतर आपल्याला पुसून घ्यायचं आहे. नंतर आपल्याला बॅटर टाकायचं आहे. 2 चमच बॅटर घ्यायचं आहे आणि मधातूनच त्याला गोल गोल असं फिरवायचं, जसं आपण डोसे फिरतो त्याप्रमाणे फिरवायचं. तुम्ही जाड किंवा पातळ कोणत्याही प्रकारे करू शकता, पण मी इथे मध्यमच करणार आहे, जास्त जाड किंवा जास्त पातळसुद्धा करणार नाही आहे. आता यावर आपल्याला जो आपण मसाला तयार केला होता ना, तो मसाला आपल्याला टाकायचा. म्हणजे हा डोसा कसा आपला थोडासा तिखट पण लागेल, चटपटी पण लागेल आणि मुलांना खायलासुद्धा सोपी जाईल. सर्व बाजू आणि नंतर थोडासा कोथिंबीर चिरायचा, कोथिंबीर टाकायचं आपल्याला आणि थोडेसे कांदे टाकायचे आणि प्रेस करून घ्यायचं आणि खालच्या साईडने चांगला होऊ द्यायचा आपल्याला. खालच्या साईडने झाला की लगेच आपल्याला काढून घ्यायचा आहे. बघा, नुसता तुम्ही असा नुसताही खाऊ शकता किंवा तुम्ही भाजीसोबतसुद्धा खाऊ शकता, टमाटर सॉससोबतसुद्धा खाऊ शकता. असा गरम गरम हेल्दी आणि पौष्टिक नाश्ता आज मी तुम्हाला करून दाखवलेला आहे. पण मी त्याच्यासोबत बटाट्याची भाजीसुद्धा केली होती. बऱ्याच वेळेला मी तुम्हाला बटाट्याची भाजी करून दाखवलेली आहे आणि बटाट्याच्या भाजीसोबतसुद्धा तुम्ही खाऊ शकता. अतिशय छान आणि सुंदर लागते खायला. आता असे पदार्थ मुलांना कसं जास्त आवडतात, असे नवीन प्रकारचे पदार्थ तुम्ही आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मस्त खा आणि आनंदी राहा. धन्यवाद.